अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री महाराज की जये। श्री जय राम समर्थ पंचवीस नोव्हेंबर विषय वासना इत्यादी सोडून भगवंताला शरण जावे भगवंताचे अस्तित्व जिथे पहावे तिथे आहे भगवंताचे मर्म ओळखायला मी कसे वागावे हे प्रथम पहावे भगवंत आहे की नाही हे जाणण्याकरिता आपल्याला बुद्धी दिली आहे भगवंत निश्चित आहे हे काहींना अनुभवाने कळले आपण त्यांचे आप्तवाक्य प्रमाण मानले भगवंताचे अस्तित्व जर निश्चित आहे तर त्याची ओळख तरी कशी करून घ्यावी बीजगणितामध्ये उदाहरण सोडविताना एक अज्ञात क्ष घ्यावा लागतो उदाहरणाचे उत्तर येईपर्यंत त्या क्ष ची खरी किंमत काय आहे हे आपल्याला कळत नाही पण तो घेतल्याशिवाय चालत नाही त्याप्रमाणे जीवनाचे कोडे सोडवण्यासाठी आज अज्ञात असा भगवंत आपल्याला गृहित धरलाच पाहिजे त्या भगवंताचे खरे स्वरूप जीवनाचे कोडे सुटेल त्यावेळी आपल्याला कळेल खरोखर जन्म मरणापासून मुक्त होण्याचा मार्ग जो आपल्याला दाखवतो तो खरा आपत भगवंताला सर्वात अधिक काय आवडते हे संतांनी सांगून टाकले ते म्हणजे आपण विषय वासना इत्यादी सर्व काही सोडून भगवंताला शरण जावे आपण नेहमी विषयांनाच शरण जातो भगवंताला जो शरण गेला त्याला जगाची भीतीच नाही उरत सर्व चमत्कार करता येतात पण भगवंताला शरण जाणे फार कठीण आहे आपण जिना चढतो ते जिण्यासाठी नसून वरच्या मजल्यावर जाण्यासाठी असते वरच्या मजल्यावर जाणे हे साध्य असून जिना हे त्याचे साधन आहे त्याप्रमाणे तीर्थयात्रा व्रते नेमधर्म ही साधने असून परमेश्वर प्राप्ती हे आपले साध्य आहे पण परमेश्वर प्राप्ती बाजूलाच राहिली आणि आपण साधनालाच घट्ट धरून बसलो हो आहोत याला काय करावे मूळ भगवंत हा निर्गुण निराकार आणि अव्यक्त आहे पण मनुष्य त्याला आपल्या कल्पनेमध्ये आणतो आपल्या ठिकाणी असणारे गुण पूर्णत्वाने त्या भगवंताच्या ठिकाणी आहेत अशी आपण कल्पना करतो याचा अर्थ असा की आपण प्रथम भगवंताला जडामध्ये पाहतो आणि मग त्याच्या नामाकडे जातो भगवंताने केलेली ही सृष्टी आहे तशीच सर्व जरूर आहे तिच्यामध्ये बदल करायला नको बदल आपल्यामध्ये करायला हवा आपले, आपले सगळे जीवन जर भगवंताच्या हातामध्ये आहे तर मग जीवनातल्या सर्व घडामोडी त्याच्याच हातात आहेत यात शंका कोणती झाडाच्या मुळांना पाणी घातले की त्याच्या सर्व भागांना ते पोहोचते तसे भगवंताचा विसर पडू न दिला म्हणजे सर्व काही बरोबर होते भगवंत हवासा वाटणे यामध्येच सर्व मर्म आहे आत्मा हा समुद्रासारखा आहे त्याचा अगदी लहान थेंब त्याप्रमाणे हा जीव आहे त्याची ओळख होऊन आत्म्याशी समरस होणे हेच खरे तत्वज्ञान आहे या आत्म्याचे नित्य स्मरण ठेवून आनंदात असावे आजचे बोधवाक्य संतांनी नामस्मरण रूपी नाव आपणास दिली आहे त्यात विश्वासाने बसू संत कर्णधार आहेत ते आपणास पहिलं पार नेतील जानकी जीवन स्मरण जय जय राम नमस्कार मराठी आणि हिंदीतून रोजची श्री महाराजांची प्रवचने आपण ऐकत आहातच परंतु कृपया चॅनलला भेट द्या आणि प्लेलिस्ट बघा मराठी अथवा हिंदी प्रवचने आपण आपल्या सुविधेप्रमाणे सुद्धा ऐकू शकता मी परत एकदा आपल्याला विनंती करतो की चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा लाईक करा कमेंट्स द्या बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका धन्यवाद जय जय श्रीराम